नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मार्केटमध्ये मक्याचे कणसं खूप प्रमाणात यायला लागले आहे. कधी कधी मक्याचं कणीस उभं येऊन किंवा भाजून खायचा कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर खूप मस्त रेसिपी आहे. चला तर बघूया ओल्या मक्याचा चिवडा. ओल्या मक्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे 4 मक्याचे कणसं घेतले आहे. सर्वप्रथम याचे असे टरफल काढून घेऊया. ओल्या मक्याच्या चिवड्यासाठी आपल्याला इथे ताजंच कणीस घ्यायचं आहे, जास्त सुकलेलं कणीस घ्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे याचे सालपट व हे धागे काढून घेऊया. काही भागामध्ये ह्या रेसिपीला मक्याचा उपमाही म्हणतात. तर अशा प्रकारे सर्व सालपट व धागे मी काढून घेत आहे. आता ह्या कणिसांना आपण एका किसणीने किसून घेणार आहोत. तर इथे मोठी किसणी घेतली आहे अशा प्रकारे. आता ह्या कणसाला एकदम घट्ट पकडून अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर किसायचं नसेल तर तुम्ही याला मिक्सरमधून फिरवून घ्या. मिक्सरमधून काढताना याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे आणि पाणी वगैरे काहीच टाकायची गरज नाही, तसंच फक्त मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे किसलं जात आहे, तुम्ही बघू शकता. मकाला किसताना किसणीला एकदम व्यवस्थित घट्ट पकडून याला किसून घ्या. हाताला इजा वगैरे होणार नाही याची काळजी घ्या. तर अशा प्रकारे याला किसून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता हे असं जाडसर आहे. अशाच प्रकारे उरलेले जे कणीस आहेत ते मी किसून घेतले आहे. चिवड्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरा, हळद पावडर, लाल मिरची पावडर, किसलेलं सुकं खोबरं, 4 हिरव्या मिरच्यांना बारीक कट करून घेतलं आहे, मीठ, कढीपत्ता, तेल. एका कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, यामध्ये टाकूया कढीपत्ता, मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया बारीक केलेली हिरवी मिरची, एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता यामध्ये टाकूया किसलेला मका, याला चांगलं मिक्स करून घेऊया. याला 2 ते 3 मिनटं असंच परतून घेणार आहोत मध्यम फ्लेमवर. याला सारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते तळाशी लागणार नाही. तर अशा प्रकारे याला 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत हळद पावडर पाव चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे पाव चमचा, मिक्स करून घेऊया.
मीठ टाकूया पाऊण चमचा. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाका. आता यामध्ये टाकूया किसलेलं सुकं खोबरं अर्धा वाटी. याला चांगलं मिक्स करून घेऊया. किसलेल्या खोबऱ्याने खूप मस्त चव येते. यामध्ये टाकूया पाणी. तर इथे अर्धा वाटी पाणी घेतलं आहे, ते टाकलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला थोडंसं शिजवून घेणार आहोत. याच्यावर एक झाकण ठेवूया व 1 ते 1.5 मिनिटानंतर पुन्हा झाकण खोलून बघूया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. 1 मिनिटानंतर मी झाकण खोललं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. पुन्हा झाकण ठेवूया व याला असंच मध्ये मध्ये चेक करत 5 मिनटं शिजवून घेऊया. 5 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता साईडला असं तेल सुटलं आहे. हा ओल्या मक्काचा चिवडा मस्त असा शिजला आहे. गॅस बंद केला आहे मी व याला खाली उतरून घेतलं आहे. एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेऊया. हा ओल्या मक्याचा चिवडा असाच खायचा आहे आणि हा तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडेल. तुम्हाला ओल्या मक्याचा चिवडा आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.